सकाळची थंडी आणि मी निघाले बीचवर. हो, आजचा ब्लॉग आहे शिरोड्यामधील velaghar beachचा. शिरोडा हे गोव्यापासून 14 ते 15 किलोमीटरवर आहे. या बीचवर जाताना वाटेमध्ये बघा सुंदर गाव दिसतं. रस्ता, निसर्ग, शेती, कौलारू घरं आणि माडाची झाडं, चिऱ्याचे कुंपण आणि ते कोकणातले सुंदर रस्ते आणि सकाळची ही थंड हवा बघून फक्त फिरत राहावंसं मन करत होतं. शिरोड्याचं ST stand आलं आणि पुढे बाजार भरताना दिसतोय. मांडणी चालू आहे. फ्रेश भाज्या, कोकम, सुकट, गोलमा, चिंच, आगळ ह्या सगळ्या कोकणातल्या गोष्टी दिसत आहेत. फायनली आम्ही आता बीचकडे पोहोचतोय. बघा, हा बीचकडे जाण्याचा रस्ता आहे. या बीचवर पोचल्यावर माझ्या मुलाला काही मोह आवरेना, तो माझा हात सोडून बीचवर पळत सुटलाय. बीचवर ही सुंदर सुंदर फुलं आहेत, वेली आहेत. मी वेगवेगळ्या जीवसृष्टी पण इथे बघत जात होते. इथे मर्यादा वेल दिसते, त्याला पिंक पर्पल कलरची अशी फुलं दिसत आहेत. म्हणजे पाण्याची पातळी आपली मर्यादा ओलांडत नाही असं म्हटलं जातं. त्याचबरोबर इथे निवडुंग सुद्धा आहेत. कॅक्टस पण बोलतात ह्याला. आणि ह्याचं टॉय ना, डान्सिंग टॉय खूप फेमस आहे लहान मुलांमध्ये. पुढे इथं रुईची झाडं पण आहेत. ही पानं आपण मारुतीला वाहतो. या बीचवर मशरूम तर आहेत, पण त्याचबरोबर हे खोडांमध्ये फंगस सुद्धा लागलेले आहेत. रविवार असल्यामुळे भरपूर सारे पर्यटक, आजूबाजूची लोक फिरायला आली आहेत. बघा या गाड्यांची गर्दी किती दिसते. वाह, मस्त मोठा समुद्र आणि सकाळची भरतीची वेळ. हा फेस पायावर घ्यायची मजाच वेगळी. ह्या लाटा संत गतीने येत होत्या आणि एकमेकांना आदळत होत्या. हे सगळं मी बसून शांतपणे बघत होते. मग थोडा वेळ मुलाबरोबर बीचवर खेळले, बागडले आणि मग लक्ष गेला तो scuba, parachute, boating, dolphin ride, banana ride ह्या सगळ्या तिथल्या ऑप्शनकडे. बघा इथे भरपूर सारे ऑप्शन आहेत. हॉर्स कॅमल राईड पण आहे, गाडी आहे. हे सगळं आपण तिथे मजा करू शकतो. दिसला तो हा कापूसवाला. लहानपणी शाळेत असताना कापूसवाला यायचा आणि मी त्याच्या पाठी पटकन पळत जायचे. तसं इथे सुद्धा त्याच्याकडे जाऊन एक कापूस घेऊन खावासा वाटला.
आणि बघा, ह्या ना समुद्राच्या बाजूलाच ना सुरूचं वन आहे. उंच उंच सुरूची झाडं, मोठी मोठी त्याची खोडं, लाकडं आणि हिरवेगार या झाडात ना खूप लोक फोटोशूट करताना दिसत होते. तर काही लोक झाडांच्या खाली सावलीत मोठी फॅमिली बसून जेवताना पण दिसत होती. जसं आपण लहानपणी सहलीला करायचो अगदी तसं. इथे बघा, काही पक्ष्यांचे आवाज सुद्धा येत आहेत. समुद्रातून काही मोती उचलतात तर काही मासे, तर काही जण फक्त आपले पाय ओले करतात. आपण यातून काय घेतो हे महत्त्वाचं. या समुद्रावर गेलो की इथं भटकण्याचा मोह कोणालाच आवरणार नाही. थॉमस मेर्टनने म्हटलंच आहे की निसर्गाच्या, विशेषतः झाडांच्या सानिध्यात कोणतंही मानसिक ताणतणाव नाहीसं होतं. आणि यात मी समुद्र व त्याकाठी असणाऱ्या वृक्षांचाही समावेश करेन आणि अगदी हे खरं झालं. बीचच्या आजूबाजूला राहणारी लोक सकाळी संध्याकाळी फेरफटका मारण्यासाठी येतात. लहान मुलं पतंग उडवतात तर कोणी सायकल चालवतात. हे सगळं बघून माझं पण घर इथेच हवं होतं असं वाटायला लागलं. जशी संध्याकाळ व्हायला सुरुवात झाली तसे आकाशातले रंग बदलायला लागले. सूर्य नारंगी झाला होता. अशा प्रकारे माझा आजचा दिवस संपला. हा मावळतीचा सूर्य अगदी गोड दिसत होता. हे सुंदर रमणीय असं ठिकाण बघायला तुम्ही नक्की या. बरं ऐका, एकच निवेदन आहे. इथं खूप साऱ्या बॅचलर्स पार्टी होतात, फॅमिली ट्रिप होतात, पण तुम्ही जे काही खाऊ खातात ना त्याचे रॅपर्स असतात, ज्या काही पिशव्या असतात त्या बरोबर घेऊन जावा. हे चांगलं नाही दिसत बघा. खूप सारे पर्यटक येतात तेव्हा आपलं गाव, आपलं बीच हे अगदी सुंदरच दिसलं पाहिजे असं मला वाटतं.